मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
तस्मै तदा नमः.
आपण बातमी बघत आहात सावदा येथील अक्षय तृतीयेनिमित्त आज सावदा येथील श्री स्वामीनारायण मंदिरात सामूहिक घागरी भरण कार्यक्रम संपन्न झाला, त्याची ही बातमी आहे.
इदं जलं तस्मै तदा नमः. ओम धर्मराजाय नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तस्मै तदा नमः. ओम मृत्यवे नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. ओम अंतकाय नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः.
पूर्वजांचे स्मरण व मोक्षप्राप्तीसाठी चारशेच्या वर सामूहिक घागरी भरून सावदा येथील श्री स्वामीनारायण मंदिरात तर्पण विधी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज पार पडला.
इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. ओम कालाय नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः.
यावेळी पौरोहित्य पुरोहित सावदा येथील प्रसिद्ध बाबा जोशी यांनी केले.
इदं जलं तस्मै तदा नमः. ओम सर्वभूतक्षयाय नमः.
यावेळी हरिभक्त संजय वसंत पाटील यांनी सामूहिक घागर भरण कार्यक्रमाचे पूजन केले.
इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः.
हा कार्यक्रम वडताळ धाम श्री स्वामीनारायण द्विशताब्दी महोत्सवानिमित्त आचार्य राकेश प्रसाद दासजी यांच्या आशीर्वादाने धर्मस्वरूप दासजी व शास्त्री भक्तिप्रकाश दासजी कोठारी शास्त्री भक्तिकिशोर दासजी यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्री अनंतप्रकाश दासजी, सत्यप्रकाश दासजी, हरिप्रकाश शास्त्री, नंदू पाटील सर, गणेश सापकर, दादू सापकर, मिलिंद सापकर इत्यादी हरिभक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. ओम नीलाय नमः. इदं जलं तस्मै तदा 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 नमः. ओम चित्राय नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. ओम चित्रगुप्ताय नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं ओम उशं तत्पाहि धीमोषन्ताः समिधीमहि उशं शब्द आवनिशाता पतिर्देवानि अस्मिन् यज्ञसदय मदुन्तति भ्रवन्तो देव अस्मन्नः. ओम आगच्छतुं मे पितर इमां गृह्यन्तुं जलाञ्जलिम्. आता आपले वडील आजोबा त्यांचे वडील आजोबा. शौनगोत्रः अस्मद्पिता वसंत शर्मणः वसुरूपतृप्यन्ताम् इदं जलं तस्मै तदा नमः. शौनगोत्रः अस्मत्पितामह कापीराम शर्मणः रुद्ररूपस्तृप्यन्ताम् इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. शौनगोत्रः अस्मत्प्रपितामह मोतीराम शर्मणः आदित्यरूपस्तृप्यः मधुरतनपिताः मधुमान वनस्पती ब्रह्म अस्मि सूर्यः गार्गी गोत्रतर्पणम्. आदित्य रूपस्तृप्यन्ताम् इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः. इदं जलं तस्मै तदा नमः.
गोत्रः अस्मत् प्रथम मातुल अविनाश शर्मणः वसुरूपतृप्यन्ताम् इदं जलं तस्मै सदा नमः. इदं जलं तस्मै सदा नमः. इदं जलं तस्मै सदा नमः. कश्यप गोत्रः अस्मत् द्वितीय मातुल जलं तस्मै सदा नमः. इदं जलं तस्मै सदा नमः. इदं जलं तस्मै सदा नमः. शमीलाबाई शर्मणः सभर्तृक. आपल्याकडे जे जनावर वगैरे होते त्या सर्वांना कश्यप गोत्र म्हणून सकल आत्मपुरुष यांना मिळून सर्वांनी मिळून एक आस्था आहुती दिली. वसुरूपतृप्यन्ताम इदं जलं तस्मै सदा रक्षता पिशाच्या गुह्यका सीता पुष्पां सर्गगा जलेचराय भूमिगय वायु दक्षिणाभिमुखम अपसरणं कृत्वा पुन्हा अंगठ्याकडे दर्भ ठेवा. जांभूळ नारायण भगवान की जय. अग्निसाबनं जगदिष्यतो.
दुसरा घ्या, दुसरा घ्या, दुसरा घ्या, दुसरा घ्या ना, दुसरी घ्या ना.
हिच्यावर घ्या आता शास्त्री. पेटवा.
नमो नमः.
सोडा ना, मध्ये मध्ये सोडा, मध्ये सोडा, मध्ये सोडा, थोडा मध्ये सोडा, मध्ये सोडून दे, मध्ये सोडून दे.
उलटी मारा. मारा उलटी. सोडून द्या.
हा, आता भेटला मध्ये.
काय ते गवळ्या तिरपे ना गुरु मधली.
घ्या, ठेवा, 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 ठेवा.
अग्नीला अर्पण करा.
फक्त मंडपाची उंची ध्यानात ठेवजा.
हा, नाही, नाही, काही टेन्शन नाही.
ठीक.
कमीच कमी.
मी सांगेन तेव्हा अर्पण करायचं. मुखम या सर्वदेवानां हव्य भूक गव्य भूक तथा पितॄणां च नमस्तस्मै विष्णवे पावकात्मने. हे तलोत्तरातेन पुष्पैः संपूज्य. ओम अपानाय स्वाहा. ओम यानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमो नमः. ओम पावकाग्ने स्वाहा इदं पावकाग्ने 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 नमः. हे बोट लावू नका, असं तीन बोट. ओम पावकाग्ने स्वाहा. चमचा असा धरायचा. ओम पावकाग्ने स्वाहा इदं पावकाग्ने नमः.
अथ देव यज्ञः. ओम ब्रह्मणे स्वाहा इदं ब्रह्मणे न मम न मम म्हटल्यानंतर असं तीन वेळा. ओम प्रजापती स्वाहा इदं प्रजापते न मम.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.